मराठवाडा असेल, विदर्भात असेल, बऱ्याच ठिकाणी ओला दुष्काळाची परिस्थिती आहे. सरकारनं जी मदत जाहीर केली ती पुरेशी आहे शेतकऱ्यांसाठी?
सरकारनं कोणची मदत जाहीर केलेली नाही. जो एक सध्याचा जो GR होता त्या GRमध्ये 3-3.5 हजारावर बोळवण करणारा हा परिस्थितीजन्य नव्हे तर हा कायम स्वरूपातला एक GR आहे, त्यातूनच हे लाभ देतात आहे. मात्र आता आभाळ फाटलेला आहे आणि यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, नुसता जाहीरच करू नये, कारण हे घोषणा बहादर सरकार आहे. तर ओला दुष्काळ जाहीर करावा याचा अर्थ काय, तर प्रति हेक्टर 50,000 रुपये सरसकट मदत द्यावी. खरडून गेलेल्या शेतींच्या अनुषंगानं 5 लाख रुपये हेक्टरनुसार पुन्हा मदत दुसरी करावी. त्यानंतर रब्बीच्या हंगामाकरता खत बी जे आहे ते शासनाने पुरवावं आणि ते पुरवत असताना कुठलाही भ्रष्टाचार त्यामध्ये करू नये. या प्रामुख्यानं 3 मागण्या या रब्बी हंगामाच्या अनुषंगानं आहे. आणि सर्वात कळीचा जो मुद्दा आहे की ओला दुष्काळ जाहीर करत असताना कर्जमाफीची जी घोषणा आपण केली होती तिची अंमलबजावणी करावी, ही आमची मूळ मागणी या निमित्तानं आहे. आणि या मागणीमध्ये गैर काही नाही. पहिले ज्या 3 मागण्या ज्या आहेत ह्या त्या त्या परिस्थितीत त्या त्या सरकारने केलेल्या आहे. मग हेच सरकार असं कोणतं वेगळं आहे? हे काय नॉन बायोलॉजिकल सरकार आहे का की आकाशातून उतरलं आहे म्हणून आम्ही आता तुमच्या समस्यांकडे लक्ष देणार नाही? त्यामुळे याही सरकारने ते करावं. आणि तुमचंच वचन होतं कर्जमाफी करू, आजची परिस्थिती तशीच आहे, ती कर्जमाफीची घोषणा ताबडतोबीने या सरकारनं करावी.
अजितदादा असं म्हणतात की सगळं सोंग करता येते, पैशात सोंग करता येत नाही.
अजितदादांना कोणचे सोंग कसे कधी घेता येतात याचं पूर्ण ज्ञान आहे. भोपाळ या ठिकाणी 70,000 कोटीचा अजित पवारांचा भ्रष्टाचार सांगितल्यावर 8 दिवसात घालील लोटांगण वंदिन चरण हे त्यांचं रूप उघड्या उभ्या महाराष्ट्राने हे बघितलेलं आहे. आणि आता सोंग जर घेता येत नसेल तर आपली जी काही 70,000 कोटीचा भ्रष्टाचार असेल तो पैसा जो आहे हा शासन जमा करावा. त्यामुळे अशा प्रकारची उत्तरं देत असताना शरम वाटली पाहिजे. हे सरकार जे आहे ट्रिपल इंजिन सरकार आहे. उठसूट जे आहेत ते नरेंद्र मोदीचं नाव हे वारंवार घेत असतात. केंद्रामध्ये मंत्रिमंडळाचा घोळ असो, खातेवाटपाचा घोळ असो, पालकमंत्रीचा घोळ असो, हे गृहमंत्र्यांना जाऊन भेटतात. आता या तिघांनी उठावं, एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी दिल्लीत जावं आणि त्यांची खरोखर जर पत असेल तर केंद्रातून विशेष पॅकेज हे त्यांनी महाराष्ट्रात ओढून आणावं. जेव्हा पैशाचं सोंग घेता येत नाही असं म्हणतात तेव्हा यांना लाज वाटली पाहिजे. ती लाज या अनुषंगाने वाटली पाहिजे की ही मागच्या आठवड्यातली अतिवृष्टी हा काही पहिला प्रसंग नव्हता. एप्रिल महिन्यामध्ये वादळी वारा आला, गारपीट झाली, मोठा पाऊस झाला, त्यामध्ये जे भाजीपाल्यांचं आणि फळबागांचं नुकसान झालं. त्यानंतर जूनमध्ये देखील अशाच प्रकारची अतिवृष्टी झाली, ऑगस्टमध्ये झाली आणि आता सप्टेंबरमध्ये होत आहे. या सर्व चारी अतिवृष्टींच्या एकंदरीत गोळाबेरजेमध्ये केंद्रातलं कोणचंच पथक आलं नाही, त्यांनी कोणचीच पाहणी केली नाही. अहो तुम्ही खूप मोठ्या ॲडमिनिस्ट्रेशन स्वतःला समजतात, 6 वाजेपासून कामाला लागतात, तर केंद्राकडे अद्यापर्यंत आपण निधी का मागितला नाही? आणि तुमच्याजवळ जर निधी नसेल आणि तुम्हाला सोंग घेण्यामध्ये तुम्ही पटाईत जरी असले तरी तो विषय अलबत्ता निराळा आहे. आपण केंद्राकडून निधी आणा, आपल्याला पाहिजे ते करा. एवढे कर्ज करता शक्ती महापीठासाठी आपल्याजवळ पैसे आहेत 88,000 कोटी रुपये, आणि शेतकऱ्यांना जेव्हा कुठे त्यांच्या दिलासा देण्याचा आणि मदतीचा आपली भूमिका घेत असताना आपला हात का करतो? आपल्या हातावर शेतकऱ्यांच्या हिताच्या संबंधात फाईलवर सही करताना हात आपला का कापतो? आपल्याला अडाणी अंबानींचं भलं करण्याकरता आणि एखाद्या भ्रष्ट माणसाला वाचवण्याकरता आणि लाडक्या आमदारांना निधी देण्याकरता आपल्याला ताबडतोबीने सही करता येते. ज्यामध्ये चिरीमिरीची शक्यता आहे त्या सगळ्या फाईलवर तुम्ही सही करता आणि शेतकऱ्याच्या मदतीला थेट खात्यात पैसे जमा होणार आहे म्हणून तुम्ही सही करत नाही का? का शेतकऱ्याकडून देखील तुम्हाला काही आता कमिशनची अपेक्षा आहे? याचा खुलासा अर्थमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी करावा.